नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता कधी येणार अशी आतुरता शेतकऱ्यांना लागली होती आणि आता तेच दोन हजार रुपये हवे असतील तर हा आत्ताच तुम्ही हे काम करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये या पी एम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार जमा होतील. मित्रांनो, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांनो, देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र पैसे वेळेवर यावेत असे वाटत असेल तर आपले स्टेटस तपासा आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा असा स्पष्ट इशारा केंद्र सरकारने दिला आहे. अन्यथा तुमचा हप्ता थांबू शकतो. केंद्र सरकार या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करते. हे पैसे वर्षभरात तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. आतापर्यंत वीस हप्ते दिले आहेत आणि आता देशातील लाखो शेतकरी हे एकविसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, कोणाला मिळतो पी एम किसान योजनेचा लाभ ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पूर्वी दोन हेक्टरपर्यंत जमीन असणाऱ्यांनाच हा लाभ दिला जात आहे, परंतु आता जमिनीच्या क्षेत्रफळावर कोणतीही मर्यादा नाही. लहान शेतकरी असो वा मोठा, नाव जमीन अभिलेखात असल्यास सर्वांना या योजनेचा फायदा मिळतो. एकविसावा हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पंधरा नोव्हेंबरपर्यंत कधीही एकविसावा हप्ता जमा होऊ शकतो. अधिकृत तारीख सरकारकडून अद्यापही जाहीर झालेली नाही. याआधी सात ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जम्मू काश्मीरमधील आठ पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सव्वाशे कोटी रुपये जमा केले. त्यापैकी पंच्याऐंशी हजारहून अधिक लाभार्थी महिला होत्या. या दरम्यान बिहारमध्ये आचारसंहिता लागू झाल्याने काहींना वाटले की हप्ता थांबेल, मात्र केंद्र सरकारने स्पष्ट सांगितले की पी एम किसान योजनेच्या वितरणात कोणताही अडथळा येणार नाही. तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होताच पैसे खात्यात जमा केले जातील. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता हा पी एम किसानचा एकविसावा हप्ता मिळवायचा असेल तर त्याआधी तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि ही ई के वाय सी प्रक्रिया काय आहे ते आता आपण समजून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम P M Kisan dot gov dot in या अधिकृत वेबसाईटवरती उघडा. त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. नंबर तीन, स्टेटस तपासा. जर के वाय सी बाकी असेल तर complete E K Y C असा पर्याय येईल. त्यानंतर ओ टी पी भरून किंवा फिंगरप्रिंट चेहरा ओळख देऊन प्रक्रिया पूर्ण करा. जर तुमच्या गावात सी एस सी केंद्र असेल तर तिथेही ही प्रक्रिया सहज करता येईल. यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक आणि जमीन कागदपत्रे आवश्यक असतात. एकदा नाव नोंदणी झाल्यावर पुढील हप-, सर्व हप्ते आपोआप तुमच्या खात्यात जमा होतात. मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सी करताना जर काही अडचणी आल्या तर काय करावं? तर मित्रांनो, योजनेबाबत काही अडचण आल्यास शेतकरी हेल्पलाईन पंधरा बावन्न एकसष्ट किंवा झिरो अकरा चोवीस तीनशे सहाशे सहा या क्रमांकावर संपर्क साधू शकता आणि आपली तक्रार नोंदवू शकता. पी एम किसान एक योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. मात्र ज्यांनी अद्यापही ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा दोन हजार रुपयांचा हप्ता थांबवू शकणार नाही. तर मित्रांनो, आता या पी एम किसानचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये येणाऱ्या सुरुवात होणार आहे, परंतु त्याआधी तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.